सांगलीमध्ये करणी उतरवण्यासाठी होम करणारा भोंदू बाबा आता गजाआड झालाय. मिरज तालुक्यातील कसबे डिग्रज गावातील ही धक्कादायक घटना आता समोर आलेली आहे. सांगलीमधला संपूर्ण प्रकार आहे. सांगलीत करणी उतरवण्यासाठी होम करणारा भोंदू बाबा आता अटकेत आहे. बाबूजी लखनौने नऊ हजार रुपये घेतलेत. तर बाबूजी लखनौने नऊ हजार रुपये घेऊन मध्यरात्री हा होम केलाय. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सांगलीहून स्वप्नील पाटील आपल्यासोबत जोडले. स्वप्नील, सांगलीत करणी उतरवण्यासाठी होम करणारा भोंदू बाबा गजाआड, काय सविस्तर माहिती?
मिरज तालुक्यातील कसबे डिग्रजमध्ये ही घटना घडलेली आहे. या गावामध्ये एकास करणी झाली आहे असे या भोंदू बाबा बाबूजीने सांगितले होते आणि ती करणी उतरवण्यासाठी मध्यरात्री होम करावं लागेल असं त्यानं सांगितलं होतं आणि यासाठी नऊ हजार रुपये खर्च आहे असं देखील यानं सांगितलं होतं. त्यानुसार त्याने कसबे डिग्रजमध्ये मध्यरात्री होम केला होता आणि या होमची माहिती अंधश्रद्धा निर्मूलन समितीला मिळाली होती आणि त्यानुसार त्याच्यावर कारवाई करत त्याला आता सांगली ग्रामीण पोलिसांनी अटक केली आहे. मोहम्मद जावेद अमान उल्ला मतीर उल्ला उर्फ बाबूजी आता या उत्तर प्रदेशमधील या व्यक्तीचं नाव आहे. पंच्याहत्तर वर्षाचा हा बाबूजी आहे आणि हा गेल्या अनेक वर्षापासून कसबे डिग्रज या परिसरामध्ये राहत आहे. करणी झालेल्यांना करणी तुमच्यावर करणी झाली आहे आणि ती करणी काढण्यासाठी होम करावं लागतं असं सांगून तो अनेक दिवसापासून या ठिकाणी या भोंदू जे आहे तो त्याचं कार्य करीत होता आणि याची कुणकुण अंधश्रद्धा निर्मूलन समितीला लागली होती आणि एक डमी गिरायक देखील या अंधश्रद्धा निर्मूलन निर्मूलन समितीने या बाबूजीकडे पाठवले होते आणि याच डमी गिरायकाला त्याने तुमच्यावर करणी झाली आहे आणि ती करणी काढण्यासाठी होम करावं लागेल असं सांगितलं होतं. यानंतर आता सापळा रचून या भोंदू बाबूजीला अटक करण्यात आली आहे. त्याने अन्य अशा कोणत्या व्यक्तींची फसवणूक केली आहे का याची देखील आता तपास सांगली ग्रामीण पोलीस करीत आहेत. करण.
नक्कीच स्वप्नील, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.